आपल्याला माहीत आहे की मागील 2-3 दिवसापूर्वी इथल्या अस्वच्छतेबाबत बराच गोंधळ झाला होता. नागरिकांनी खूप पुढाकार घेतला होता. महानगरपालिकेने माननीय आयुक्त महोदयांच्या मंजुरीने आता जो जुना ठेकेदार आहे त्याचं काम काढून घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. पण त्याचबरोबर महानगरपालिकेच्या उद्यान विभागाने हे आत्ता काळा तलाव टेकओव्हर केलेला आहे आणि कालपासूनच आम्ही याच्या स्वच्छतेला सुरुवात केलेली आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर साफसफाई सुरू झालेली आहे, पाणी मारण्याचं काम सुरू केलेलं आहे.
रामबाग येथे राहते आणि नियमितपणे या काळा तलावाला फिरायला वगैरे येते. याच्यापूर्वी जेव्हा पाहत होतो आम्ही तर सगळीकडे अशी घाण वगैरे, कचरा वगैरे सगळा पडलेला असायचा. पण सध्या बघतोय आम्ही खूपच स्वच्छता वगैरे आहे आणि त्यामुळे आम्हाला फिरायला वगैरे खूप बरं वाटतंय आणि बघायलाही खूप बरं वाटतंय आम्हाला काळा तलावाला. त्यामुळे मी नियमितपणे अशी येईन आणि अशी स्वच्छता नियमितपणे राहावी ही अपेक्षा करेन.
आपण काळा तलाव एका कॉन्ट्रॅक्टरना दिला होता, त्यांची AMC त्यांच्याकडे होते आणि त्यामध्ये काही उत्पन्नाचे जे सोर्स होते ते त्यांनी तिकडे चालवायचे होते. इनिशियल काळात कुठल्या पद्धतीची कंप्लेंट नव्हती. मागच्या एक महिन्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कंप्लेंट चाललेले आहेत. त्या अनुषंगाने त्यांना आपण ऑलरेडी नोटीस बजावलेली आहे आणि मागचे 3-4 दिवसात आमची टीम्सनी पण तिथे व्हिजिट केली आणि आता आम्ही पाटली सफाई आमच्यामार्फत सुरू केली आहे. उद्यापासनं आपल्या टीममार्फत पूर्णपणे तिकडे आपण काम सुरू करतो आणि आजपासनं त्यांना कॉन्ट्रॅक्ट रद्दच्या नोटीस देतो आहे. यापुढे आपल्या टीममार्फत आपण तिकडे साफसफाई आणि सर्व गोष्टी करू आणि पुढील काही दिवसात तिकडची निविदा काढून तिकडे वेगळ्याने एक टेंडर नेमू, टेंडरने एक कॉन्ट्रॅक्टर नेमू आणि तिकडचं काम त्यांच्यामार्फत करू.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका
फक्त देशोन्नती न्यूजवर.